सातारा गांधी मैदान येथे महायुतीचा एल्गार मेळावा झाला. खरं कालच्या मेळाव्यामध्ये सर्वच वक्त्यांनी साताऱ्याचा खासदार, लोकसभेचे उमेदवार हे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी साहेब यांच्या विचारात असेल अशा प्रकारचं सर्वच वक्त्यांनी वक्तव्य केलं. खरं मोदींच्या राज्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम माननीय एकनाथ शिंदे साहेब करतात. तर माझं मत आहे, सातारा जिल्ह्यातील खासदार हे आणि शिंदे यांच्या विचाराचे असतील. सर्वात महत्त्वाचं, आजपर्यंत अनेक लोकांनी सत्तेचा उपभोग घेतला आहे, परंतु आत्ता अशी संधी आहे की सर्वसामान्य व्यक्तीला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधीचा उपभोग घेता येईल किंवा सर्वसामान्य व्यक्तीला लोकसभेचा प्रतिनिधी किंवा लोकसभेचा सदस्य बनता येईल. अशा वेळेला सरकारनं, मोदी साहेबांनी आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी सर्वसामान्याला उमेदवारी दिली पाहिजे, अशा प्रकारचं एक माझं मत आहे. त्यानंतर आजपर्यंत ज्यांनी अनेक वेळा वेगवेगळी पदं पदं भूषवली किंवा वेगवेगळ्या पदाचा लाभ घेतला, जी लोक यापूर्वी खासदारकी लढले परंतु जनतेनं त्यांना नाकारलं, अशा लोकांना आता पुन्हा संधी देऊ नये, कारण त्यांना एक वेळ जनतेनं नाकारलं आहे आणि त्या लोकांनी जनतेसाठी ह्या पाच वर्षात किंवा गेल्या दहा वर्षात असं काय वेगळं केलं की त्यांना पुन्हा जनतेनं संधी द्यावी. दुसरी गोष्ट, मी काल मेळाव्यामध्ये असताना अनेक गोष्टी अनुभवल्या, ज्याच्यामध्ये स्टेजवर किंवा मंचावर जे सर्व लोक होती किंवा सर्व प्रतिनिधी होते, या सर्वांच्या विरोधात काही काळापूर्वी मी अनेक आंदोलनं केली होती, परंतु मला सर्वस्वी आनंद ह्या गोष्टीचा झाला की ज्या लोकांच्या विरोधात आम्ही आंदोलन केली ती सर्व लोक आज आमच्या बरोबर आहेत. आमच्या सत्तेत त्यांचा त्यांनाही वाटा मिळतोय. तर अशा वेळेला सर्वसामान्य व्यक्तीला, माझ्यासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकाला सुद्धा सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे आणि हे माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या काळामध्ये अनेक वेळा झालेलं आहे. माननीय बाळासाहेबांनी अनेक साध्या साध्या शिवसैनिक उमेदवारी देऊन मोठमोठी पदं, जसे की साधे शिक्षक आमचे साहेब, त्यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्यानंतर लोकसभेचे सभापती, त्यानंतर आपल्या सातारा जिल्ह्यासाठी पाहिजे झालं तर सदाभाऊ सपकाळ टॅक्सीचे चालक, त्यांना सुद्धा विधानसभेमध्ये सदस्य आणि हिंदुराव नाईक निंबाळकरांसारखे सर्वसामान्य व्यक्तीला सुद्धा लोकसभेमध्ये पाठवलं होतं. त्याचाच चित्ता गिरवत सर्वसामान्यांना सुद्धा सत्तेचा लाभ मिळू शकतो असं एक वेगळं उदाहरण दाखल देण्यासाठी आज गरज आहे की सर्वसामान्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. सर्वसामान्यांनी किती वर्ष आंदोलन आणि सत्तेच्या विरोधात राहायचं. आज जी सर्वजण सत्तेत आहेत हे काही काळापूर्वी शिवसेनेच्या विरोधात होती, त्यावेळेला ह्यांच्या प्रत्येकाच्या विरोधात मी आंदोलन केले. ह्या ना त्या कारणास्तव त्यांच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे. नशिबानं आज ते सत्तेत आहेत आणि त्या सत्तेचा वाटा जर मला मिळणार असेल तर निश्चित त्यांनी त्यासाठी प्रयत्न करायला आणि त्यांनी माझा प्रचार करायला काहीच अडचण नाही. एकनाथजी शिंदे साहेब यांनी गेल्या सव्वा वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये शिंदे सरकार आल्यापासून महायुतीच्या सरकारमध्ये सर्वसामान्य जनतेसाठी एकशे चाळीसपेक्षा जास्त योजना आणलेल्या आहेत. त्या एकशे चाळीस योजनामध्ये महिलांसाठी एस टीचा मोफत प्रवास असेल, अर्ध तिकीट असेल, वृद्धांसाठी एस टीचा मोफत प्रवास असेल आणि शासन आपल्या दारी या माध्यमातून कोणत्याही प्रकारचं स्वतः कोणत्याही ऑफिसला न जाता शासन आपल्या दारी येऊन तुमच्या तुम्हाला योजनेचा लाभ देतोय, असं सरकार यापूर्वी कधी झालं नव्हतं. त्याच्यामुळंच आज शिंदे सरकारविषयी जनतेच्या मनात अतिशय आदर आणि चांगुलकीचा विचार आहे. याचाच फायदा म्हणून सातारा लोकसभेचा कोणीही उमेदवार त्याच्यासाठी त्याची ओळख किंवा त्याला राजकीय पार्श्वभूमी असणं फारसं गरजेचं नाही. आज वातावरणच असं आहे की सरकार इतकं चांगलं काम करतंय. मोदींनी सुद्धा शेतकऱ्यांसाठी सहा हजार रुपये आणि राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी नऊ हजार रुपये, त्याबरोबर नेहमी कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा पन्नास हजार रुपये अनुदान दिलेलं आहे. अशा चांगलं काम करणाऱ्या सरकारच्या पाठीशी निश्चित जनता उभी राहील आणि अशा वेळेला खास करून सर्वसामान्य माणसाला लोकप्रतिनिधी बनण्याची अतिशय सुवर्ण संधी आहे आणि आज नाही तर कधीच नाही. यासाठी सरकारने सर्वसामान्यांना उमेदवारी दिली पाहिजे. ज्यांनी यापूर्वी अनेक वेळा सत्तेचा लाभ घेतला त्यांच्यावर खरं तर जनता नाराज आहे, कारण गेल्या पाच वर्षात किंवा दहा वर्षात हे पडल्यानंतर ह्यांनी असं काय त्यांच्यात परिवर्तन केलं की ज्याच्यामुळे जनतेने त्यांना परत स्वीकारावं, त्यांना परत स्वीकारतील अशी आत्ताची तरी परिस्थिती कुठं सर्वसामान्यांना विचारलं तर दिसत नाही. म्हणून पक्षानं नवीन उमेदवाराला, नवख्या उमेदवाराला आणि सर्वसामान्यांना उमेदवारी दिली पाहिजे. आज नाही तर सर्वसामान्य माणूस कोणत्याही प्रकारे असं लोकप्रतिनिधित्व करू शकणार नाही. आणि हे लोकांना समजलं, राजकारणात नवीन लोकांना यायचं असेल, अट्रॅक्ट करायचं असेल तर सर्वसामान्य स्वतः संधी देणं गरजेचं आहे. बाळासाहेबांची शिवसेना वाढण्याचं प्रमुख कारण होतं बाळासाहेबांनी छोटे छोटे सर्वसामान्य शिवसेनेच्या मुशीत दिसणारे शिवसैनिक उचलले आणि त्यांना मोठमोठ्या पदावर बसवलं. तशा प्रकारे जर शिंदे सरकार करू शकलं तर निश्चितच सातारा जिल्ह्याचं चित्र वेगळं दिसेल.